हाय, नमस्कार सगळ्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणीनं, काल माझी जरा तब्येत खराब होती लय. रात्री तर काय सांगायचं, रातभर झोप नव्हती. 3, 3, 3:30 वाजेपर्यंत लय असं डोकं इतकं दुखत होतं, इतकं दुखत होतं. आता जरा बरं आहे. तर तुमचं दाजी तर मला म्हणतात आहे बरं का, आईला दवाखान्यात ॲडमिट केली, तिथं चल, तिथं तुझं MRI करू, डोक्याचं पण स्कॅन म्हणजे MRI करू म्हणतात आहे. पण मी काय दवाखान्यात जाण्यासाठी रिस्क घ्यायना, कारण की आताच आईचं पण ट्रीटमेंट चालू आहे आणि त्याच्यात माझं पण दुकान कुठं मांडून ठेवायचं. तर कसं आहे, दवाखाना म्हणल्यावर पैसा लागतो आणि दोन पेशंट म्हणल्यावर म्हणलं ते जुळायचं नाही. म्हणलं आईला होऊ दे आधी क्लिअर, मग म्हणलं माझं बघू. आता जरा उलसक मला रात्री लय नवरत्न तेलाच्या पुड्या वाटल्या तुमच्या दाजींनी माझ्या डोक्यावर. रात्री लय म्हणजे लय माझी तब्येत अशी बिघडली होती. आता जरा उलसक बरं आहे, म्हणजे डोकं जरा कमी आलंय माझं दुखायचं, नाही तर लय दुखत होतं. काल चक्कर येऊन पडली ना, त्याच्यामुळं इथं थोडा जरा असं पडल्यामुळं लागलं या, सुजलंय ती असं, त्याच्यामुळं दुखत असेल ती बहुतेक. आणि मग आता ती नवीन नवीन पडल्यावर कुठलं बी दुखणं दुखतंच ना, पडल्यावर लागल्यावर, त्याच्यामुळं दुखत असेल. तर आता तुमचं दाजींचं नियोजन पार कालच्यापासूनच होतं की दवाखान्यात चल, दवाखान्यात चल, दवाखान्यात चल. पण म्हणलं थांबा, लय घाई गडबड करू नका. म्हणलं कुठल्या बी गोष्ट विचार करूनच पुढचं डिसिजन घ्यावं लागतंय. आता त्याच्यात तुम्हाला सांगते, आई दवाखान्यात आहे भाऊ बहिणीनं, आईचं ट्रीटमेंट चालू आहे तिथं. आणि आईच्या शेजारी, म्हणजे आईच्या तिथं जाऊन दवाखान्यात जर मी ॲडमिट व्हायचं म्हणलं तर माझा खर्च व्हायला, आईचा खर्च व्हायला, प्यालायचा नाही एवढा. म्हणलं आईला नीट होऊ दे आधी, म्हणजे कसं आहे मग माझं परत पुढं मग मी बघन. आणि 2-3 दिवस झालं गोळ्या औषधं माझ्या पण मी खाल्ल्या नाहीत त्या. त्या पहिले आहेत ना मला गोळ्या औषधं आयुर्वेदिक दिलेली, त्या खाल्ल्या नाहीत. आणि जेवण नाही. मी काल सकाळी तुम्हाला सांगते, उलीसं ती ही झाल्यावर खाल्लं होतं उलीसं दोन चार घास वरण भाताचं, त्याच्यावर रात्री पण जेवली नाही. त्या दुखण्याने कशाचं खाण्यावर पिण्यावर मनच लागत नव्हतं माझं. तर आज आता मी बोलावलेलं आहे बरं का डॉक्टर, फॅमिली डॉक्टर आपलं. म्हणलं तात्पुरतं म्हणजे तात्पुरतं दुखणं राहायापुरतं आपलं म्हणलं सलाईन भरावं, म्हणजे इंजेक्शन ही सोडावी त्याच्या डोक्याची, डोकं ही दुखतंय त्याची, म्हणजे कसं तेवढ्यापुरतं बरं वाटेल. आता मला आहे ना आईकडं जायचं आहे भाऊ बहिणीनं. हे काय आता आंघोळ ही करणार आणि आईकडं जाणार आहे.
दाजीला तुमच्या म्हणलं कामावणी आता आईचं ऑपरेशन आहे वाटतं उद्याच्याला. मग म्हणलं दाजीला घेऊन जावं तुमच्या. आता गाडीवर गाडीवर जावं लागेल. आता गाडीवर नाही जावं तर कशावर जावं भाऊ बहिणीने? तुम्हाला सांगते, चार चाकीनं तर नाही जाऊ शकत आपण. चार चाक्यांना कुठं कुठवर पैसे द्यावं? त्याच्यामुळं आहे ना त्या टू व्हीलर गाडीवर. तशी तर आता सलाईन भरून तिथनं माझ्या आता डॉक्टरला बोलवून सलाईन भरून तिथनं पुढं मग इकडं तिकडं जायचं. आता आईकडं जायचं म्हणल्यावर चार पैशाचं पण ॲडजस्ट करून जावं लागेल ना. आता ती दवाखान्यात आहे, तिचं ऑपरेशन आहे उद्याच्याला. त्याच्यामुळं मग म्हणलं मला बी आहे ना चट थोडंसं सलाईन ही इंजेक्शन ही भरलं म्हणजे त्याच्यात राहील दुखायचं तोपर्यंत. मग एकदा आई नीट झाली म्हणजे ना मग बघता येईल आपलं म्हणलं. आणि त्याच्यात ऑलरेडी काय झालं माहिती आहे का, दवाखान्यामुळं आता लागूपाट महिना झालं चालू असेल दवाखानाच आहे तर नुसतं मागं. त्याच्यामुळं आहे ना थोडं पैशा पाण्याचं पण ही झालं ना, अडचण आली. आणि कामावरनं माणसं पण घरी. आता तुमचं दाजी गेलं कालच कामाला तर त्यांच्या डोक्याला व्हायला टेन्शन. म्हणजे एक एक आहे का असं होतंय बघा. त्याच्यामुळं म्हणलं आपलं दवाखान्याचं लगेच हे करून आता मस्त MRI दाजी म्हणतात चल आता तुझं MRI करू. लय डोकं आधी पण आहे ना तुम्हाला सांगते, चक्कर येऊन काल मी पडली ना, त्याच्यामुळं मला लागलं. आणि लागल्यामुळं आहे ना लय मोठं असं टिमकुड आलाय डोक्यात इथं माझ्या. आणि मग त्याच्यामुळं सगळं डोकं पूर्ण डोकं असं आहे ना दुखतंय. रात्री लय दुखत होतं, आत्ता कमी आलंय जरा. पण काल आहे ना, काल दिवसभर बी आणि रात्री पण भरपूर असं दुखत होतं. लय टेन्शन. आणि टेन्शन असलं ना जास्त त्रास होतो ना. आणि टेन्शन द्यायला माणसं काय मागं पुढं बघत नाहीत. टेन्शन देणारी लय आहेत ह्या जगात, फुटा फुटावर पेरले ते या माणसं. चला आता दवाखान्यात जायची तयारी पण करावी. आता आंघोळ ही करून मी पण जाते दवाखान्यात. आता सगळे मला म्हणत होते ॲडमिटच हो, ॲडमिटच हो दवाखान्यात जाऊन मोठ्या. पण आता मोठ्या दवाखान्यात जाऊन ॲडमिट व्हायची परिस्थिती नाही सध्याची. त्याच्यामुळं मीच आता आहे ना थोडं रिलॅक्स घेते, नकोच म्हणलं.
तुमचं दाजी कामावर जायची त्यांची तयारी होती, पण म्हणलं आईचं आता ऑपरेशन आहे म्हणल्यावर जावं लागेल म्हणलं आपल्याला. उद्याच्याला आहे ऑपरेशन तिचं. मग कसं माणूस म्हणजे असलं म्हणजे जरा माणसाला धीर वाटतो ना, त्याच्यामुळं म्हणलं थांबा कामाला आहे ना म्हणलं एक दोन दिवस. आता 2 दिवस तर मोडतील जायचं, तर आज जायचं राहायचं, ऑपरेशन उद्याच्याला आहे. उद्या किती वाजता आहे आणि किती वाजता नाही, उद्याचा बी दिवस मुक्काम पडतोय का काय, काय सांगता येत नाही. झाडांना पाणी देत आहे तुमचं दाजी. पिळा पडला पायपाला. डोळं ही माझं जरा ही दुखतंय भाऊ बहिणीनं. काल काय गोळी औषध काही खाल्लं नाही, फक्त नवरत्न तेल आहे ना डोक्यावर टाकलं होतं, कारण की गोळ्या औषधही काही नव्हतं घरात. तुमचं दाजी कामावून आल्यापासून मला म्हणत होतं दवाखान्यात चल, पण काल माझी आहे ना गाडीवर बसायची स्थितीच नव्हती. इकडे मायरा आहे, पोरी गेल्या शाळेत, पोरी शाळेत पोरी गेल्या एकटीच पडते ना मग. मग तिला एकटीला आहे ना ही होत नाही, खेळाय असल्या दिवसभर पोरी म्हणजे जमतं आहे ना. काय काय तिला म्हणलं तू बी शाळेत जात जा त्यांच्या बरोबर, जायचं ना शाळेत? हा जाईल शाळेत. आणि तिच्या आईबापाने हिथं ठेवली तर जाईल. होय, आईबापाने तुझ्या ठेवली हिथं तर जाते, आईबाप घेऊन गेल्या मग. हा जायचं का तुझ्या पप्पा मम्मी बरं? राहायचं म्हणते हिथंच ती, पण तिचे आईबाप नाही नको म्हणलं. कसं आहे भावा बहिणीनं, लांबूनच आपलं गोड दिसतंय. होय, नको लय कोणाच्या. आता आईचा दवाखाना आहे तवरच आपण बी आहे ना ह्याच्यात राहणार आहे संपर्क. आता आईचं एकदा दवाखाना ही झालं, आई नीट झाली की सगळं आपलं कसं आहे, पहिलं रिलेशन आपलं तुटाकच बरं आहे. नको कुणाच्याच आपल्याला संपर्कात राहायचं नाही, नातं गोत काही नको, नातं नको गोत नको. आपला संसार भला ना आपली लेकरं भली. त्याच्यामुळं आहे ना मी पण लय विचार केला, आता आईचा दवाखाना आहे तवरच सगळी एकत्र राहायचं. एकदा आईचा दवाखाना झाला, तिचं ऑपरेशन हे झालं ना की आईला दवाखान्यातनं घरी आणले ना की मग पण हा हो हो बरं आहे. अव अव लय बेकारी झालती माझी काल.
राजची ग. नाही अग, ती दवाखान्यात हाय विळूत घाटात माझी आई. तिचं ऑपरेशन आहे उद्या ब्रेन ट्युमरचं, मेंदूचं ऑपरेशन. मग दवाखान्यात आहे सगळी, पोरगी हित आहे घरी मायापाशी. हा हा, तिची आई दवाखान्यात आहे तिकडं. हा. आंघोळ नाही करायची होय तुला?
पायपानं मला आंघोळ करायची.
हा,
पायपानं आंघोळ करायची.
पायपाने आंघोळ करायची?
हो.
बर बर कर, योगी आल्यावर कर. ती यायची नाच पारखी आखू यायची ना, हिजी कोणाची मायरूची लाडाची आखू होय आहे ना, ती लाड करते ना तुझा.
<laughs>
पोहे खा किंवा
आता ऊन झालंय की ग.
गरम. तुझी लाडाची आखू आहे ना ती बारकी आखू.
आता हाय की ग ती ऊन हाय की ग.
हा मग उन्हात आंघोळ करत नाही काय?
करायची.
हम्म,
करायची ग.
कर कर घडी बाराच्या कर. पिलू वहिनी येईल ना दुपारी, तिचं पेपर आहे तर बोर्डाचं पियाचं.
मी ते करणार आहे आंघोळ.
हम्म, इथं राहिले तर शाळेत ही जाईल पोरांच्या नाद वाद, पण तिच्या आईबापांचा विश्वास आहे नसतो भाऊ बहिणी,
हा का?
त्याच्यामुळं म्हणलं कसं आहे आपलं मायरू तिच्या घरी होय.
आपूस काट काप काप ना.
जाते होय तुझ्या घरी? हा,
ना.
इथं शाळेत जाणार ना मग?
हो.
माझ्यापाशी राहिल्यावर तुला शाळेत जावं लागल, मी जे सांगल ते ऐकावं लागल, लय येड्यावानी करावं लागणार नाही.
<laughs>
आता एक नातेवाईक तणून गेलेला आहे दाजी बरोबर हा.
भांडण
कोणा कोणाला तोंड द्यावा का घर सोडून जावा का काय असंच झालंय, पाल ठोकून राहावं काय आता अशी गंमत झाली.
त्यांनी पळवून लावायचा प्रयत्न चालू केलाय,
हम्म.
इथून पळवून लावायचा.
रिटर्न भरलाय.
त्यांचं म्हणणं कसं आहे, इथून ह्यांनी जावा, त्यांच्या म्हणण्यानुसार जाऊ निघून होय. काय करता,
आता ऊन झालं की ग.
आणि मला नाही वाटत बरं का ही इथं राहून देते म्हणून आपल्याला.
जायचं मग त्यांना भिवून,
कांदा पोहा.
हा?
कांदा कांदा पोहा.
जायचं त्यांना भिवून.
आता हे म्हणतात पोलीस कंप्लेंट करा. पोलीस कंप्लेंट केल्यावर काय आहे? पोलीस म्हणजे इकून बी पैसे खाणार आणि तिकून बी पैसे खाणार, देणार सोडून. विषय असा आहे ना.
काय नाही कारवाई होत.
कोण म्हणताय पोलीस कंप्लेंट?
हम्म?
कोण म्हणताय?
काय?
पोलीस कंप्लेंट करा.
नाही, सांगतोय मी त्याचं. आता मी रात्री म्हणजे भाऊ बहीण मला म्हणत होते, दाजी कंप्लीट करा, नाते काय होत, पण काय नाही होत. पैसा दिला की लगेच बाहेर.
पैसा फेकला.
इथं कसं आहे, इमानदारीची दुनिया नाही, खऱ्याची दुनिया नाही इथं.
घरची माणसं देतात बाहेरच्या माणसाला साथ, म्हणून ती येतात तंडायला.
हम्म.
घरचा भेद्या लंका ढाल.
छावा पिक्चर बघायला गेलतो आम्ही तिकडं. आमच्या घरी छावा पिक्चरचा लय मोठा टीव्ही आहे, बघाय छावा.
बघितला का छावा?
लय लांब आहे पण.
असं ना.
मग आम्हाला भेट तिकाटात भेट आम्हाला समजायला.
होय.
हा.
जा पोहे खा जा मामा बरोबर.
मला ते खायचे.
हा.
ते खायचे.
बरं जा खा जा.
फ्रीज मधलं का नाही?
हा, खा खा. फ्रीज मधलं श्रीखंड खायचं आहे तिला.